उन्हाळा आला की आपल्याला मनानेच काहीतरी थंड खायची इच्छा होते. आता थंड म्हणजे आईस्क्रीम किंवा फ्रीजमधलं पाणी नव्हे, तर खऱ्या अर्थाने शरीराला थंडावा देणाऱ्या गोष्टी, जसं की माठातलं पाणी असेल, ताक असेल, कोशिंबीर, साधं लिंबाचं सरबत असेल, त्याचसोबत कोशिंबिरीचे वेगवेगळे प्रकारसुद्धा असतात. याचसोबत उन्हाळा आला की आपल्याला जिभेची चव थोडीशी कमी होते, त्यामुळं जेवणाच्या ताटामध्ये डाव्या बाजूला काही ना काहीतरी तोंडी लावण असायलाच वाटतं. त्यातही आपण त्याच त्याच कोशिंबिरी नको वाटतात. तर आज सरिताज किचनमध्ये आपण कोशिंबिरीचे किंवा तोंडी लावणाचे चार प्रकार करतोय. सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा अगदी सगळ्यांच्या ओळखीचं, आवडीचं साधं सोपं रायतं करतोय. तर इथं एका बोलमध्ये साधारण पाव कप दही घेतलंय. दही शक्यतो ताजं घ्या, म्हणजे ते बाधणार नाही. याचसोबत याचबरोबर यामध्ये घालायची एक चमचा साखर आणि याला चांगलं फेटून घ्यायचंय. याच्यातल्या गुठळ्या मोडल्या गेल्या पाहिजेत. साखर मी सुरुवातीलाच घातली म्हणजे मग ती व्यवस्थित विरघळली जाते. शेवटी घातली तर नीट विरघळली जात नाही, दाताखाली करकर लागते. तर हे बघा, दही मी चांगलं फेटून घेतलं. आता यामध्ये घालूयात चिरलेली काकडी. इथं मी जे काही साहित्य वापरते ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कितीही आणि कसंही घेऊ शकता. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याचबरोबर यामध्ये घालायचे मीठ, अगदी पाव टीस्पून मीठ. कोशिंबिरीला मीठ फारसं लागत नाही. याला मिक्स करून घ्यायचे. हे बघा, आपलं नेहमीचं साधं सोपं सगळ्यांच्या ओळखीचं रायता तयार झाला. यामध्ये तुम्ही हवं तर थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि चाट मसाला वापरू शकता. आपली ही पहिली कोशिंबीर किंवा पहिलं तोंडी लावण तयार झालंय. तर साधं सोपं रायतं तयार झालं. आता दुसरं आपण पापडाचं तोंडी लावण करतोय, जे अगदी हॉटेलमध्ये जो मसाला पापड मिळतो अगदी तसंच लागतं. तर एका भांड्यात घेऊयात थोडासा बारीक चिरलेला कांदा, थोडासा टोमॅटो आणि काकडी. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची. आता यामध्ये घालायचे मीठ, थोडीशी मिरची पावडर, त्याचबरोबर अगदी थोडासा चाट मसाला, अगदी दोन तीन चिमूट. याला मिक्स करायचं आहे. तर सुरुवातीलाच आपण मीठ आणि पावडर मसाले या कांदा टोमॅटोला लावून घेतले म्हणजे ते अगदी व्यवस्थित लावले जातात. आता इथं मी एक मोठा पापड तळून घेतलाय. छोटे पापड असतील तर दोन घ्या. आता याला चुरून यामध्ये मिक्स करायचं आहे. याला मिक्स करून घेऊ. खूप बारीक तुकडे नाही किंवा खूप जास्त मोठे तुकडे ठेवायचे नाही आहेत. आणि जेवायला घेण्याच्या नुकतंच आधी यामध्ये लिंबाचा रस घालायचा, म्हणजे मग पापड लगेच मऊ पडणार नाही. याला मिक्स करायचं. पुन्हा थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. तयार झालं पापडाचं तोंडी लावण.
तर आपलं पापडाचं तोंडी लावण झालं. आता आपण पटकन तयार होणारी मोड आलेल्या मुगाची कोशिंबीर करून घेऊ. तर इथं पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये अगदी एक छोटा चमचा तेल घ्यायचं. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, याला कुठलंही हीट दिलं जात नाही आणि केमिकल प्रक्रिया केली जात नाही. तुम्हाला घ्यायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालू अर्धा चमचा जिरं. जिरं थोडंसं परतून घ्यायचं. आता यामध्ये घालूयात भिजवून घेतलेले शेंगदाणे चमचाभर आणि मोड आलेले मूग साधारण अर्धी वाटी. थोडंसं मीठ घालूयात आणि याला मिनिटभरासाठी परतून घेऊ. आपल्याला हे मूग अगदी पूर्ण शिजवायचे नाही आहेत, अर्धे कच्चे ठेवायचे किंवा पूर्ण कच्चेसुद्धा ठेवायचे नाहीत. तर बऱ्याच जणांना वाटलं असेल की मूग आपण डायरेक्ट कच्चेच का वापरले नाहीत, तर आपल्या आहारशास्त्राप्रमाणे किंवा आयुर्वेद शास्त्राप्रमाणे कुठलाही मोड आलेला पदार्थ पचण्यासाठी जड असतो आणि जर तो कच्चा खाल्ला तर बऱ्याच जणांना तो पचण्यास अवघड होतं. त्यामुळं इथं मी याला थोडंसं वाफवून घेते. आणि जर तुम्हाला कुठलाही मोड आलेला पदार्थ कच्चाच खायचा आहे तर त्याच्यावर थोडंसं कच्चं केमिकल नसलेलं तेल तुम्ही नक्कीच घेऊ शकता, म्हणजे मग तो पचण्यासाठी सुद्धा सोपा होतो. तर हे बघा, आता हे मूग आपले दोन मिनिट परतून झालेले आहेत. तर मूग परतून झाले, गॅस मी बंद करते. आता याला संपूर्ण थंड करून घेऊ. तर हे मूग आता संपूर्ण थंड झाले. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेली काकडी, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो. या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्याचबरोबर घालू बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घालायचं. लक्षात घ्या, मीठ आपण फक्त कांदा आणि काकडीपुरतं घातलं आहे, आधीसुद्धा आपण मीठ घातलं होतं. आणि आवडत असेल तर यामध्ये घालायचं आहे चाट मसाला आणि घालायचा आहे लिंबाचा रस. आता याला मिक्स करून घेऊ. तयार झाली पटकन तयार होणारी मुगाची कोशिंबीर. मुगाची कोशिंबीर झाली. आता आपण कोबीची कोशिंबीर किंवा कोबीची पचडी करून घेतोय. तर इथं मी साधारण पाव कप असा पातळ उभा चिरलेला कोबी घेतलाय. त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे ताजं दही घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये घालूयात दोन टेबलस्पून भाजलेल्या दाण्याची भरड, जाडसरच कूट घ्यायचा, अर्धा चमचा साखर, थोडासा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि काकडी थोडीशी कोथिंबीर. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ. यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ घालून याला मिक्स करूयात आणि लगेच आपण याची फोडणी करून घेऊ. तर फोडणीसाठी अगदी चमचाभर तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये पाव टीस्पून मोहरी घालू. मोहरी तडतडल्यावर गॅस बंद केला आहे. तर यामध्ये घालू एक हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता आणि किंचित हिंग. याला मिक्स करून घेतलं तर आपली फोडणी तयार झाली आहे. पण याला थोडंसं कोमट करून घेऊयात. आता ही थंड झालेली फोडणी आपल्याला या कोशिंबिरीवर ओतायची आहे. थंड किंवा ती कोमट असावी, खूप कडकडीत गरम नको. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ. फोडणी जर गरम गरमच आपण कोशिंबिरीवर ओतली तर कोबी एकदम मऊ पडतो, क्रंची राहत नाही. तर तयार झाली कोबीची पचडी किंवा कोशिंबीर. तर तयार झाला खास उन्हाळ्यामध्ये तोंडी लावण्यासाठी चार प्रकारच्या कोशिंबिरी किंवा तुम्ही याला वेगवेगळ्या प्रकारचे तोंडी लावणसुद्धा म्हणू शकता. तर या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी नक्की करून बघा, म्हणजे उन्हाळा कसा सरला हे समजणारही नाही. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.